<laughs> माझा पक्ष सरकारमध्ये आहे. जरूर ज्या काही वेगवेगळ्या समाजातील तरुणांच्या काय अडचणी असतील, सरकार स्तरावरती नेमकं जे काही आदेश पडताळणीच्या संदर्भामध्ये दिलेले असतात, यापूर्वी सुद्धा वेगवेगळ्या समाजाचं आरक्षण आहे, त्या त्या वेळेला पडताळणी करावीच लागत असते आणि पडताळणी करताना काही निकष दिलेले आहेत. पण या सगळ्या मधल्या कालावधीमध्ये त्या निकषामध्ये सुद्धा काही शिथिलता देण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे. आता नेमकी काय स्थिती आहे याचं मला आज या ठिकाणी माहिती नसल्यामुळे मी जरूर त्या विषयावरती माहिती घेईन.
दौऱ्यावरती असताना आपल्या सर्व पत्रकार मित्रांशी संवाद करण्यासाठी उपस्थित असलेले राज्याचे वरिष्ठ नेते आमदार धनंजय मुंडे, मुख्य प्रवक्ते अनंत परांजपे, रुपालीताई चाकणकर, आघाडीचे विधानसभा सदस्य राजेशजी विटेकर, विक्रमजी काळे, सूरज चव्हाण, सुनील मगरे, विजयराव भांबळे, माझे सहकारी आणि या शहराचे माजी महापौर, शहराचे अध्यक्ष प्रतापराव, सर्व उपस्थित म्हणजे पत्रकार, वाहिन्यांचे प्रतिनिधी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व यश संपादित केल्यावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या कार्यकर्त्यांच्या बळावरती आम्ही विधानसभेमध्ये अभूतपूर्व यश संपादित केलं, त्या कार्यकर्त्यांच्या अनेक वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेच्या नंतर ज्या निवडणुका येत आहेत त्याचाही आढावा घेणं, सभासद नोंदणीचा आढावा घेणं, संघटनात्मक संघटनात्मक जे काही निर्णय प्रदेश पातळीवरती झाले
त्याचाही आढावा घेणं या हेतूने निर्धार नव पर्वाचं हे ब्रीदवाक्य ठेवत उत्तर महाराष्ट्राचा दौरा आम्ही पूर्ण केला. मराठवाड्याचा दौरा कालपासून संभाजीनगर, जालना, हिंगोली आणि आता परभणी असा दौरा केला. उद्या बीड आणि लातूर, परवा धाराशिव आणि सोलापूर असा या दौऱ्याचं स्वरूप आहे. एकंदरीत या दौऱ्यामध्ये प्रचंड उत्साह कार्यकर्त्यांच्या मध्ये, कारण ह्या जाहीर सभा नाही, पक्षाच्या संघटनेच्या पुरती सीमित असलेल्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आणि उद्याच्या भवितव्यातला निर्धार या दृष्टिकोनातूनच या सगळ्या आढावा बैठकीनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद कार्यकर्त्यांचा, महिलांचा, महिला कार्यकर्त्या भगिनींचा, पदाधिकाऱ्यांचा त्या ठिकाणी मिळतोय. समाजातले सर्व घटक त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत. फार मोठ्या प्रमाणावरती राज्यभरामध्ये पक्षप्रवेश गेले सहा सात महिने सुरू आहेत. यामध्ये या जिल्ह्यातील सुद्धा अनेक पक्षप्रवेश हे निश्चितपणाने झालेले आहेत. त्याच्यामध्ये पूर्वी महापालिकेच्या क्षेत्रातला झालेला पक्षप्रवेश असेल, विजयरावच्या रूपाने झालेला पक्षप्रवेश असेल, पाथरी मतदारसंघातील राजेश विटेकरांनी केलेले अनेक पक्षप्रवेश असतील. असंच वातावरण संबंध राज्यभरामध्ये त्या ठिकाणी आहे. अशा वेळेला एका बाजूला पक्षामध्ये प्रवेश करण्याची संख्या वाढते आहे, अल्पसंख्याक समाज, आंबेडकरी चळवळीची श्रद्धा असणारा वर्ग, आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणावरती पक्षाकडे आज आकर्षित होत आहेत, सहभागी होत आहेत. अशा वेळेला नव्या जुन्यांचा एकत्रित राजकीय दृष्ट्या मनोमिलन आणि सभासद नोंदणी याबरोबरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महत्वाच्या असल्यामुळे राज्यात आम्ही महायुती म्हणून निर्वाचित झालेलो आहोत. राज्यात महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आहे. अशा वेळेला महायुती म्हणून समन्वय समितीमध्ये बसत असताना आम्ही या विषयावरती चर्चा केली. त्यामुळे महायुती अभेद्य ठेवत राज्यभराच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जावं, पण ते सामोरं जात असताना त्या त्या जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती ती समजून घेणं, कार्यकर्त्यांचं, प्रमुख पदाधिकाऱ्यांचं मनोगत ऐकणं हे काम केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करते असं नव्हे, तर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेने सुद्धा जे महायुतीतील महत्वाचे घटक पक्ष आहेत तेही त्याच पद्धतीने करतायत. आणि म्हणून निवडणुकीच्या संदर्भात निर्णय घ्यायचा वेळ येईल त्यावेळेला जिल्हा निहाय, जिल्ह्यातील मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघ निहाय, महापालिके निहाय आम्ही त्या ठिकाणी चर्चा करू आणि मग त्या संदर्भातला निर्णय असेल तो त्यावेळेला आम्ही भक्कमपणाने करू. महायुती अबाध्य ठेवत या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांच्या वरती अन्याय होणार नाही. त्यांनी दीर्घकाळ पक्षाची जी काही सेवा केली, जनतेची सेवा केली, त्याच्या निष्ठेला कुठल्याही पैचा अंतर पडणार नाही याची खबरदारी घेण्याचा सुद्धा प्रयत्न आमच्याकडनं नक्कीच त्या ठिकाणी होईल. हे असताना सभासद नोंदणीचा आढावा घेतला. परभणीमध्ये सभासद नोंदणी विशेष करून शहरामध्ये असेल, पाथरीमध्ये असेल, खूप मोठ्या प्रमाणावरती झाली. जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती करण्याचं त्यांनी ठरवलंय. हिंगोलीचा आढावा घेतला, संभाजीनगर, जालना सभासद नोंदणीला सुद्धा अभूतपूर्व प्रतिसाद मिळतो आहे. त्यामुळे एकंदरीत पक्षाची वाटचाल ही उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये भक्कम जनाधारावरती आणि उत्तम पैचं संघटन बूथ लेवलपासून निर्माण करत वेगवेगळ्या सेलच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी मिळून काम करण्याचा निश्चित केलेला आहे. त्याच्यासाठीच हा दौरा मी आणि माझे राज्यस्तरीय सर्व पदाधिकारी आम्ही त्या ठिकाणी करतो. मी पुन्हा एकदा आवर्जून सांगतो की या सगळ्या दौऱ्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद कार्यकर्त्यांचा सर्व स्तरावरच्या फार मोठ्या प्रमाणावरती मिळतो आहे. ही आमची एक जमेची बाजू आहे.
पत्रकार परिषदेच्या पाठीमागे दौऱ्याचा माझा हेतूचा हेतू मी या ठिकाणी विशद केला. आपल्याला काय मुख्यपणाने संवाद करायचा असेल तर आपण करावा अशी विनंती आहे.
आणि स्वराज संस्थांमध्ये युती वगैरे होणार आहे का पक्ष स्वबळावर निवडणूक?
तर मी ते सांगितलं की महायुतीचे आम्ही सगळे समन्वय समितीचे जे प्रमुख आहोत, ज्याच्यामध्ये बावनकुळे साहेब आहेत, मी आहेत, हसन मुश्रीफ आहेत, रवींद्र चव्हाण आहेत, शंभूराज देसाई आहेत आणि उदय सामंत आहेत. आम्ही साकल्याने जसं महामंडळाच्या वाटपाबाबतीत चर्चा केली तशी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये सुद्धा चर्चा केली. त्याला राज्यभर आपापल्या पक्षाने कार्यकर्त्यांचं मनोगत ऐकावं, महायुती अभेद्य ठेवून त्या त्या जिल्ह्यातल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने प्रतिसाद देता येईल हा निर्णय आम्ही त्यावेळेला काढला.
जिल्ह्यामध्ये तर भाजप स्वबळावर निवडणुका लढण्याच्या दृष्टीने काम चालू आहे, तर तुम्ही कसं?
एक असं आहे की जसं त्यांचं काम सुरू आहे तसं या जिल्ह्यातील माझ्या पक्षाचे पदाधिकाऱ्यांचं सुद्धा तेच मत आहे, पण राज्य पातळीवर आम्ही बसू त्यावेळेला निर्णय करू.
उद्धव ठाकरे मीपणामुळे जे जे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मीपणामुळे सरकार गेली किंवा मागच्या विधानसभा निवडणुकीत अपयश मिळालं, कसं पाहत होतं ठाकरेंच्या विधानाकडे?
काय म्हणाले उद्धवजी?
म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये मीपण वाढला होता, त्यामुळे आपण निवडणूक हरलो विधानसभेची.
खरं आणि वास्तववादी उद्धवजी बोलले. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व यश महाविकास आघाडीला मिळालं. विदर्भामध्ये एक जागा सोडली तर सगळे महाविकास आघाडी, मराठवाड्यामध्ये संभाजीनगर जागा सोडली तर सगळे महाविकास आघाडी, उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव रावेर सोडलं तर सबंध महाविकास आघाडी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा पुणे सोडलं तर महाविकास आघाडी. त्याच्यामुळे तुम्ही म्हणताय तो मी राजकीय अहंकार हा शब्द वापरणार नाही, बिलकुल मला कोणाच्याबद्दल आकस नाही. एक त्यांना असं वाटतच गेलं, गृहीत धरलं जनतेला की लोकसभेच्या निवडणुकीची मोठ्या प्रमाणावरती पुनरावृत्ती होईल. पण एक सात आठ मुख्यमंत्री तयार झाले होते, सत्तर ऐंशी मंत्र्यांनी नवीन कपडे शिवलेले होते, पण महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना त्यांची योग्य ती जागा राज्य पातळीवरती दाखवलेली आहे.
बॅलेट पेपरवर निवडणूक यामध्ये उद्धव ठाकरे.
असं आहे, त्यांना यश मिळालं लोकसभेमध्ये त्याला त्यांच्या कर्तृत्वाने मिळालं. विधानसभेमध्ये त्यांचा दारुण पराजय झाला तर ईव्हीएम मुळे झाला. ही जी काय आज म्हणजे बालिशपणा म्हणा किंवा अखिलाडू वृत्ती आहे त्याचंच हे उदाहरण आहे, यापेक्षा जास्ती काही. लोकसभेच्या निवडणुका ईव्हीएम वरती झाल्या ना, त्यावेळेला यश मिळालं तर त्यांच्या कर्तृत्वाने मिळालं. ओबीसीचं आरक्षण अबाधित ठेवून सकल मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वेळोवेळी भूमिका मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या व्यासपीठावर नेहमीच मांडलेली आहे आणि त्या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत. सकल मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे.
नाही, शेवटी त्या बाबतीमध्ये सरकारने पहिल्या कालावधीमध्ये काही पावलं उचललीत, नव्याने काय उचलण्याची आवश्यकता असेल तर सरकार त्या दृष्टिकोनातून सकारात्मक बघेल.
कुणबीच्या व्हॅलिडिटी बोलताय.
<laughs> माझा पक्ष सरकारमध्ये आहे. जरूर ज्या काही वेगवेगळ्या समाजातील तरुणांच्या काय अडचणी असतील, सरकार स्तरावरती नेमकं जे काही आदेश पडताळणीच्या संदर्भामध्ये दिलेले असतात, यापूर्वी सुद्धा वेगवेगळ्या समाजाचं आरक्षण आहे, त्या त्या वेळेला पडताळणी करावीच लागत असते आणि पडताळणी करताना काही निकष दिलेले आहेत. पण या सगळ्या मधल्या कालावधीमध्ये त्या निकषामध्ये सुद्धा काही शिथिलता देण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे. आता नेमकी काय स्थिती आहे याचं मला आज या ठिकाणी माहिती नसल्यामुळे मी जरूर त्या विषयावरती माहिती घेईन.